गाडी पायथ्यावरून मधले प्रेक्षक आपण फाटीमध्ये येऊ नका, प्रेक्षक आपल्याला विनंती आहे. या राजकुमार भाई मात्र कुठारी पनवेल सरसे स्वागत आहे. पुन्हा गाडीला पायथ्यावरून
आता या ठिकाणी सुंदर अशी गाडी या ठिकाणी बिंजोरची मानकरी ठरली. कुमारी यश संतोष देशमुख व सदाबा ग्रुप टोकशेत यांचा घरचा साज पाला बाजी, त्याबद्दल या ठिकाणी समाजकर्त्यांना दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं.
पुन्हा एकदा शर्यत पंचांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
ही शर्यत पुन्हा एकदा पेंडिंग ठेवलेली आहे.
आई गावदेव प्रसन्न सायरा संदेश गावे वरचे ओले विष्णुशेठ घरत गणेश गावे यांना जोड कालभैरव प्रसन्न केरमाता प्रसन्न हर संदीप केने चिंतड बनवेल. घरचं नाव आहे
इकडे सुंदर गाडी निघाली पायथ्यावर. पैलवान संतोष डोंडल बादशाह बेलकुंड वर्ण यांचा चित्रा निघाला आणि चित्रासोबत निघाला कर नेते जितेश मानेरकर एलकुंद भिवंडीकरांचा पबजी.
ओलीवाले जरा स्टेज जाऊ ओलीवाले.
हा गणपत ड्रायव्हर कांबळ या ठिकाणी शोधत आहेत.
बघा आमच्या तेरा बिंदू गावदेव प्रसन्न यश शक्तीचर मुंडे आगासन फक्त बैलूर सरोजी दोन बादल्या पंधरा हजार बरोबर रक्कम यांना माझा जोर पाहिजे लवकरात लवकर जोर.
पैलवान दिलीप शिंदे गुरसाल विरुद्ध आहे गावदेव प्रसन्न कोरे श्रुतिका भावेश भोईर पंड्या रुस्तम ग्रुप काकडवाल.
आणि पुन्हा एकदा आमच्या बिंदू होता सौरज भैया पिंटूचर मोडक वडकी पुणे सर उजवी दोन बादल्या पाच हजार जरा जोर झाले आणि गावदेव प्रसन्न नेवाले नाही चौरस निघाली.